दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवशक्ती नगर वाशी येथे हळदी कुंकू समारंभ घेण्यात आला. यावेळी महिलांना वाण अल्पोपहार देण्यात आला. लकी ड्रॉ काढण्यात आला. त्याचे मानकरी प्रथम पैठणी विजेत्या ठरल्या सौ अर्चना दत्तात्रय माळी, द्वितीय बक्षीस स्टील डबा सौ लक्ष्मी विकास चेडे व तृतीय बक्षीस उभा स्टील डबा सौ शुभांगी समाधान कवडे यांना मिळाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ अनुराधा देवळे या होत्या, तर प्रमुख पाहुण्या म्हणून शाळेचे व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ धनश्री चेडे, सदस्या डॉक्टर सौ अर्चना तानवडे, राणी जगताप व विषय तज्ज्ञ सौ चव्हाण, सौ लिके यांची उपस्थिती लाभली. डॉक्टर सौ तानवडे यांनी महिलांचे आजार व उपचार यासंबंधी माहिती दिली. यावेळी प्रजासत्ताक दिनाच्या स्पर्धेचे बक्षीस वितरण घेण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री दत्तात्रय कोरे यांनी केले, तर आभार सौ छाया अंधारे यांनी मानले. यावेळी महिलांचा उदंड प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सौ नंदुबाई उकरंडे, सौ सुनीता वाकडे, सौ बबिता गवई, श्री ज्ञानेश्वर जाणगेवाड, श्री सुधीर उंद्रे यांनी परिश्रम घेतले.
माझी शाळा सर्व उपक्रम राबवते आणि आपणास ज्ञात असेल, माहित असेल की आपली शाळा ही PM मध्ये आलेली आहे. जिल्ह्यातील 9 शाळांमध्ये आपली शाळा आहे आणि खरोखर आनंद वाटतोय सांगायला की खूप विकासाची कामं, भौतिक सुविधा असतील.